Shri Swami Samarth माऊली. मी मराठे गुरुजी आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आमच्या या मराठे गुरुजी पत्रिका विश्लेषण चॅनेलवर. प्रथमचा आजच्या या वसंत पंचमीच्या सर्व भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस वसंत पंचमी म्हणून ओळखला जातो. तसंच महासरस्वती पूजनही आजच्या दिवशी केलं जातं किंवा सरस्वतीचा दिवसही म्हणून आज ओळखला जातो. तर आजच्या दिवसाच्या या महत्त्वाच्या दिवशी तुम्हाला एक छोटासा उपाय मी सांगत आहे, तो जरूर करावा. जसा महालक्ष्मीच्या पूजनाला तुम्ही महालक्ष्मीचं पूजन करता आणि तुमच्या घरात धनवर्षाव होतो, तसं आजच्याही दिवशी तुम्ही महासरस्वतीची पूजा करून छोट्या गोष्टी करून तुमच्या घरात सुखशांती नांदावी म्हणून हा छोटासा आजचा आमचा हा प्रयत्न आहे. त्यासाठी तुम्हाला महासरस्वती महासरस्वती म्हणजे काय? महासरस्वती म्हणजे तुम्हाला ज्ञान देणारी, तुम्हाला संगीतमय करणारी, तुम्हाला कला कलेमध्ये प्रावीण्य देणारी अशी देवी आहे. जशी महालक्ष्मी तुम्हाला लक्ष्मी बरसवते, तशी सरस्वती माता तुम्हाला ज्ञान बरसवेल. ज्यांचा ज्ञानाचा भाग कमजोर आहे, मुख्य करून जे मुलं आहेत ते अभ्यास करत नसतील, शिकत नसतील, ज्यांना आकलन कमी येत असेल, त्यांनी आजच्या दिवशीचा आजचा वसंत पंचमीचा दिवशी हे उपाय जरूर करावे. हा छोटासा उपाय आहे. हा केल्याने तुमच्या जीवनात ज्ञान बरसेल, समृद्धी बरसेल आणि संपन्नता येईल. त्यासाठी तुम्हाला करायचं काय? सफेद किंवा पिवळ्या रंगाचं फूल घ्यायचं आहे आणि आई सरस्वतीला ते अर्पण करायचं आहे. तसंच लाल किंवा पिवळ्या रंगाची मिठाई पण आणायची आहे आणि आई सरस्वतीला भोग लावायचा आहे आणि सर्वांना प्रसाद म्हणून वाटायचा आहे. या दोन गोष्टी आजच्या दिवशी जरूर करा आणि तुम्हाला काय अनुभव येतो तो आम्हालाही कळवा. श्री स्वामी समर्थ.